नमस्कार शेतकरी मित्रांनो, मातीचा स्वर्ग या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रामधील ठराविक बाजार समितीचे कांदा बाजारभाव पाहणार आहे. पहिली बाजार समिती आहे सातारा. आवक होती 282 क्विंटलची. किमान दर भेटला 700 रुपये, कमाल दर होता 2800 रुपये, सर्वसाधारण दर होता 1750 रुपये. दुसरी बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक होती 302 क्विंटलची. किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 2300 रुपये, सर्वसाधारण दर होता 1400 रुपये. तिसरी बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक होती 4501 क्विंटलची. किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3350 रुपये, सर्वसाधारण दर होता 2250 रुपये. चौथी बाजार समिती आहे पुणे लोकल. आवक होती 1,09,494 नगाची. किमान दर होता 1500 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये, सर्वसाधारण दर होता 2250 रुपये. अशा प्रकारे आजचे कांदा बाजारभाव होते. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.